3 महिन्यांचं वेतन थकल्याने निपाणीत कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांचं आंदोलन, ठोस आश्वासन मिळेपर्यंत काम बंद ठेवण्याचा निर्णय. एप्रिलपासून 3 महिन्याचं वेतन न मिळाल्यामुळे निपाणी नगरपालिकेच्या 48 कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी मंगळवारपासून काम बंद आंदोलन केलं आहे. आमच्या कुटुंबियाच्या उदरनिर्वाहाचा व मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न गंभीर बनला आहे. या थकीत वेतनासाठी वारंवार नगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगूनही याची दखल घेतली नाही. यामुळे मंगळवारपासून कर्मचाऱ्यांनी पगार मिळेपर्यंत काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतलाय.
निपाणी तहसीलदार, नगरपालिका आयुक्त, आमदार, पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांनी याकडे लक्ष देऊन वेतन द्यावं अशी मागणी केली आहे. यासंबंधी ठोस आश्वासन मिळेपर्यंत काम बंद आंदोलन पुकारलं आहे. शहरवासियांच्या असुविधेस पालिकेचे अधिकारी जबाबदार राहतील असा इशाराही कर्मचाऱ्यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.